वाड्या रे गुढी खालत्या वाड्या रे वर मिलिटरीवाला म्हणतो खालत्या ना.
इथं आले की शांत वाटतं. खूप मस्त वाटतं, मस्त वाटतं.
नाही, चालत वेळ लागला असता बरं का. वर्षभर झालं गाडीवर आलो.
हे पहा, कमळाचं फुल किती सुंदर आहे, मस्त. त्यांनी दिलं मला. एवढ्या भाज्या आणल्या. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आत्ता आम्ही चाललोय गणपतीच्या दर्शनाला. आमच्या धानोरी गावात गणपतीचं मंदिर खूप सुंदर आहे, तिकडेच चाललोय. बरेच दिवस झाले गेलो नाही, जाऊ जाऊ म्हणते पण काही योगच नाही. म्हटलं आज मंगळवार आहे तर चला जाऊन येऊ दर्शन करून. आणि तसंही घरातलं सर्व काम आवरले, देवपूजा पण झाली आणि आज लवकर आवरले काम, देवपूजा पण झाली आहे. आणि आज नाश्त्याला पोहे केले होते. ह्यांचा आणि माझा नाश्ता झालाय, आता आर्यच राहिलाय नाश्ता करायचा. आणि जाता जाता दळण पण द्यायचंय आणि बाप्पाचं दर्शन झाल्याच्या नंतर मग भाजी मंडईत पण जायचंय, भाज्या पण आणायच्या, भाज्या पण संपल्या. आणि खूप सुंदर मंदिर आहे, डोंगरात आहे, तर तुम्ही पण पहा. तर चला. हे पहा बाप्पाचं मंदिर खूप सुंदर आहे आणि बाजूलाच मस्त डोंगर आहे. हा सर्व डिफेन्स एरिया आहे. आणि इथं बघा सगळ्या मेंढ्या आल्यात.
अगं वाड्या रे गुढी खालत्या वाड्या रे वर मिलिटरीवाला म्हणतो खालत्या ना.
केवढ्या आहेत बघा. हा हा, कुठले बाबा तुम्ही?
बारामती.
बारामती. हा हा, आमचं हेच धानोरी. हा, मग आता इथं वस्तीला का?
2 दिवस पाऊस नाही लागणार.
हा हा.
पाऊस आहे. किती दिवस पडतोय काय कळणार.
नाही, आता उघडणार आहे थोडा जरा, 2-4 दिवस उघडी आहे.
अय्या.
हा.
परत आहे खाली.
नंतर परत होणार ना.
होणार होणार. तारीख दिवसच म्हणायची काय.
हा.
आणि मग आता इथून कुठे जाणार?
कुठे आहे ते जायचं तर जाणार जाणार हडपसरापर्यंत जाणार, नाही तर मग फार सासवड.
सासवड.
नाही तर मग घरी जातील फार.
हा.
हा. पावसाचं नाही हे. आमच्याकडे पाऊस कमी असतो.
हा हा हा.
त्या भागात.
इथं आहे भरपूर.
लय बरं.
हा, मस्त वाटत ना?
एवढी प्रॉपर्टी पळायला जायला.
<laughs> हा मग.
कसली प्रॉपर्टी वाटते.
सोबत बघा गाय पण आहे.
एक इकडं तिकडं जात नाही वर्षभर.
हा ना.
काय वैशिष्ट्य आहे ना, है ना?
घोडे आहेत.
गाय आहे. हा.
सगळे आहेत, बुबू पण आहेत.
हे बघ ना, हे बघ, इथं रवंथ करते.
मस्त.
डोळे बघ ना हिचे.
ए हिरोईन.
इकडे बघ ना, कसं बघते. चाललंय रवंथ करायचं काम.
खा मस्त.
हा, आता त्यांना काय खायला विषय आहे त्यांना हे भरपूर खायला.
हा कमी नाही, भरपूर आहे अहो पावसाळ्यात. पण तरी पण ते काही पण नाही खात, गवतच खातात फक्त.
नाही, नाही, ते जे खायचं तेच खातात.
हो.
त्यांना ते कडू बिडू लगेच जाणवतं, ते बरोबर ते कडूच्या तिकडे तोंडच नाही घालणार. हे पण बघ ना, मस्त रस्त्यात बसले मग आजपासून. त्या ट्रॅक्टरवाल्याने वळवून आणले पण ते उठलं नाही. हा, बोल बाबा, तुझं काय?
काय नाही, तो आला फिरून.
तुझं काय नाही?
नाही, जा, काय नाही आणलं मी तुला.
आला आला.
आला पाऊस. ह्याला खायला आणायला पाहिजे होतं काहीतरी. तर कधी असतात कधी नसतात.
काय?
हेच बघा कसं चाललंय का. का चाललंय, का चाललंय बाबू तुझे? का करते तू, का करते? दर्शन घेतलं, मस्त वाटतं, एकदम शांत. सगळीकडे नुसते हिरवगार झालंय पावसामुळे, मस्त वाटतं एकदम. इथं आले की शांत वाटतं.
हा, तिथं बी चालतंय, तिथं बी चालतंय.
खूप मस्त वाटतं, मस्त वाटतं.
त्या पारशीचा जे गेट त्यावेळी माझ्याकडे राहते, तुमच्यासारखे आले तर.
सगळं जागेचं नाही तर
इथे एक काका भेटले, ते आता आम्हाला फॉरेस्टची जागा दाखवायला घेऊन चाललेत. ते कर्नाटकचे आहेत, पण आता कामानिमित्त इथे पुण्यात सेटल झालेत. हा सुंदर आहे ना?
आतमध्ये.
बांबूचं झाड आहे बघ हे.
हे आपल्याकडे बरं का वर्ष, ह्याच्यामुळे हे आपल्याकडे पाऊस बिऊस होतो, एवढं मस्त आहे आपल्याकडे.
मस्त. हा,
अरे वा, मस्त. मला पण आवडतं, मला पण असं आहे.
खूप सुंदर ना?
हा,
बघ ना, आता आपल्या घरापासून किती जवळ आहे, पण असं वाटतं खूप लांब फिरायला आलो आपण, होय ना?
जवळ आहे. हा, असं जंगल मस्त आहे वर्ष, छान वाटतं मला.
रस्ता बघ कसा आहे तो, दिसत पण नाही पुढं.
एवढं दिसत नाही, चालत वेळ लागला असता बरं का वर्ष. बरं झालं गाडीवर आलो. परत जाताना आपल्याला अजून सगळं हे करून
मग म्हणून म्हणलं मी चल गाडीवर, मला स्वयंपाक पण करायचा आहे घरी जाऊन.
लावा आता इथंच गाडी उतरा.
है. इधर ये नक्षत्र बना है, राशि राशि का नवग्रह.
हम्म.
हा
ये सबका राशि वाला
चला आतमध्ये चला.
अरे
झाड़ लगा इधर.
बाई, पाकोळ्या बघ केवढ्या आहेत.
मला लय दिवसांनी दिसलं पाकळ्या पिवळ्या.
<laughs> येल्लो किती आहेत, तिकडे पण आहेत.
कर कर अशी माझ्या इकडे.
ये सब नक्षत्र का राशि का झाड़ सब है.
हा,
हा, लोटस बघ, कमळ बघ किती सुंदर आले.
ये फूल है, कमल का फूल है.
हा
ये किधर भी नहीं मिलता, फॉरेस्ट के.
हा
जगह फॉरेस्ट की है ना.
ये मैं ही लगा है,
हा,
अंदर पानी में लगा
<laughs> कितना मस्त है ना.
पर मिलेगा नहीं. वो हाथी लक्ष्मी को ले जाके देता है ना पानी में, वो है वो.
वो एक आएगा निकालने,
आपको
मैं एक लेके जाऊंगी फिर. मस्त आले. हे काय होतं रे?
बेडूक असं नाही.
Thank you. त्यांनी कमळ दिलं मला.
काय सुंदर आहे, मस्त एकदम, बहुत अच्छा है.
हाँ, बस इधर मिलते नहीं है जल्दी.
इधर भी क्या इसमें
हाँ.
इधर शाम के टाइम छोड़ने का कुछ टाइम है या फिर नहीं छोड़?
मैं मेरे को कॉल करने का, कभी भी आने का.
हाँ ना.
नंबर ले वो.
हाँ, मैं लेती हूँ आपका नंबर.
कोई फ्रेंड आने दो, बर्थडे पार्टी वो बैठने के लिए है, वो उधर बनाएंगे, किधर तुम बोले उधर बनाएंगे.
हाँ हाँ
जगह दुनिया का है. अच्छा शांति से बर्थडे पार्टी भी लोग आके कर रहे इधर.
हाँ, नहीं अच्छा लगता है उल्टा ऐसा खुले में अच्छा लगता है एकदम
सबको हेल्प करते हैं.
मस्त.
फ्रेश लगता है.
और सैटरडे
डोंगर तर कसलं दिसतं बघ ना.
निसर्ग.
सैटरडे संडे तो हमारे लोग रहते हैं
सॅटर्डे
बाकी के टाइम तो मैं अकेले रहता.
अकेला
अगर तुम सैटरडे संडे रखेगा तो हमारे लोग भी हेल्प को तुम्हारे को आएगा.
करेगा. हाँ नहीं, हाँ तुम अकेला रहेंगे.
बाकी के टाइम बोले तो मैं अकेले रहता. सब राशि का झाड़, नक्षत्र का झाड़ सब करे लगे. वो डैम उन्हीं बनाए. वो डोंगर से पानी आके, हाँ, वो डोंगर से पानी आके ठहरने का.
डैम है उधर. हाँ
हे पहा कमळाचं फुल किती सुंदर आहे.
हाँ, जाते जाते डैम दिखता है इधर लेफ्ट साइड. और ये जो सामने दिख रहे हैं वो
ही सगळी फॉरेस्टची जागा आहे,
दिख रहा है इधर लकड़ी का बना.
लकड़ी का बना है.
त्यांच्यामुळं आम्हाला बघायला भेटलं, नाहीतर असं सोडत नाहीत. खूपच भारी आहे, पण मस्त वाटलं एकदम.
ये वो आगे का सोसाइटी तक झाड़ है
हाँ असं तिथे बनवलं ते सर्कल दिसतंय ना ते
वो साइड में है. ये आता है पूरा
हाँ
मंत्रा सोसाइटी का.
डैमेज छोड़ दिया मैंने.
हाँ ये इधर से नीचे से ही होता है क्या, ऐसा जाता है.
वो मंत्रा किससे आता है ऐसा कर दिए वो डैम ऐसा ऊपर डोंगर में से पानी सब इधर ही आता है सब.
बहुत पानी है वैसा तो फुल है.
दुबकाले में भी पानी रहता है, मगर ऑयल
हाँ
हाँ ना.
इंजन नहीं, करंट नहीं है, इसके लिए वो ऑटोमेटिक उन्होंने मोटर चालू किया था, वाल चालू करके उधर लेते.
हाँ हाँ.
अभी इधर छोड़े, अभी पानी की जरूरत नहीं है ना.
नहीं, अच्छा इसके लिए सब पानी चाहिए ना. हाँ
32,000 के ऊपर झाड़ है सब.
कितना?
25,000.
32,000. अरे बापरे.
असतील ना.
आज 30 एकर हो.
30 एकड़ है मैडम ये. यहाँ 25 है, वो उधर 5 है डोंगर.
पाण्याचा आवाज बघ, छोटासा झरा आहे पण इतकं छान वाटतोय.
अभी देखो ये लकड़ी का ये भी वो
हाँ
चला आता चाललो, खूप छान वाटलं मस्त एकदम. आता मार्केटला जातो, भाज्या घेतो. ते चरोलीचे बसले नाही वाटतं अजून, ते काय तिकडे आता माल येतोय अजून.
हा तरी किती वाजले? 11:30 झाले ना.
हा निवांत बसले.
लावायचं दुकानात.
कधी
आता लावायचं, मार्केटला जायचं.
अजून जायचंय? म्हणजे संध्याकाळ होती का?
नाही, दुपारी येणार 3 वाजेपर्यंत.
कशी आहे भेंडी?
30ला पाव, 50ला अर्धा.
फ्लावर
30.
30ला पाव एक. काय घ्यावं भाजी? आलं कसं आहे?
आलं 30ला पाव.
आणि हे गाजर?
गाजर 30ला पाव.
आता आलो आम्ही घरी. भाज्या पण आणल्या येताना, दळण पण झालं होतं, दळण पण घेऊन आलो. आता भाज्या काढून ठेवते. कोथिंबीर आणली, शेवगा, पेर, डाळिंब आणले, थोडेच आणले डाळिंब. ते सोलल्याशिवाय कोणी खात नाही घरात, मला सोलून द्यावे लागतात. फ्लॉवर, टोमॅटो, एवढ्या भाज्या आणल्या. फ्लॉवर एकदम मस्त फ्रेश भेटला. आता मी व्हेज पुलाव बनवणार आहे. फ्लॉवर कट करून घेते. माझी आजी ह्या पाल्याची भाजी बनवायची, फ्लावरच्या पाल्याची, हरभऱ्याची डाळ घालून. खूप टेस्टी व्हायची पण. कावळा आलाय. गाजराचं साल काढून घेते. आता सर्व भाज्या कट करून घेतल्यात. फ्लावर, मटार, गाजर, श्रावणी घेवडा, त्याला फरसबी पण म्हणतात. आता कांदा कट करून घेते. आता वाटण करून घेते. वाटणासाठी मी आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर. आता ह्याची पेस्ट करून घेते.
कुकरमध्येच बनवणार आहे. तेल टाकते. आता त्यात टाकते खडा मसाला, लवंग, दालचिनी आणि काळी मिरी. टाकते कांदा. कांदा लाल होईपर्यंत परतून घेते. कांदा तळून झालाय, त्यात टोमॅटो टाकते. हा वाटलेला मसाला मिक्स करून घेते. त्यात टाकते आता चवीपुरतं मीठ. आता त्यात सर्व भाज्या टाकते. 5 मिनिटं मी झाकण ठेवलं होतं. तांदूळ टाकते. आता मिक्स करून घेते. पाणी टाकते. आता कुकर थंड झालं. मिक्स करून घेते. मस्त झालाय बघा. हे पहा, मस्तपैकी आपला पुलाव तयार.
मस्त झालंय.